तर नमस्कार मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी मैदानात सुंदर बॉस देखील आज दाखल झाला आहे. आणि दादा, सुंदर बॉस आपल्याला कोणासोबत पळताना दिसेल? दुसऱ्याला का आदतला? गट कोणता आहे?
तेवीस मध्ये.
तर तात्या आले का आज मैदानात?
हो, आले.
तर दादा, आजच्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
बापरे.
नमस्कार मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनर मैदानात, श्रीनाथ केसरी मैदानात आजच्या चित्र देखील दाखल झालं आहे आणि चित्र आपल्याला कोणासोबत पळताना दिसेल? त्याचं नाव काय? कोणता चित्र आहे मित्रांनो? आज आपल्याला अपशिंगीच्या चित्रासोबत पळताना दिसणार आहे. दुसऱ्याला का आदतला? दुसऱ्याला. कोणत्या गटात पळताना दिसेल? तर तुम्हाला शुभेच्छा खूप साऱ्या आजच्या मैदानासाठी. कोणतरी पाहिजे तर इथे कसं काय व्हिडिओ बनवायचा?
खूप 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 धन्यवाद. म्हणजे असंख्य लोक, असंख्य प्रेक्षक उत्सुक आहे, तो आला का नाही एवढाच प्रश्न. पाळणार आहे.
हॅलो.
धन्यवाद.
हां. वादळ कोणासोबत आहे हो?